सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग 18, अतुरी चेटकीण. त्यानंतर बरेच महिने गेले. तिसऱ्या प्रहराची वेळ होती. अपूला आवडतात म्हणून सर्वजयानं पोह्यांना फोडणी द्यायचं ठरवलं होतं. त्याच्यासोबत ती खमंग हिरवे हिरवे चणेही भाजणार होतीच. आता अशा वेळी नेमका कोणता निर्णय घ्यावा तेच अपूला समजत नव्हतं. खेळायला जावं की घरीच थांबावं? घरात आई त्याला आवडणारा खाऊ बनवणार होती हे खरं, पण तिकडे नीलूच्या अंगणात सर्वजण त्याचीच वाट पाहत असतील त्याचं काय? आणि खेळ तर आता चांगलाच रंगात आला असणार. अशा वेळी घरी थांबायचं म्हणजे? तेवढ्यात स्वयंपाक खोलीतून आईची हाक आलीच. अपू, ए अपू, कुठे निघालास तू? आता कुठे जाऊ नकोस. मी तुझ्यासाठी फोडणीचे पोहे आणि भाजलेले हिरवे चणे करतीये. थांब, एवढ्यात तयार होतीलच. परंतु आईची ती हाक कानावर पडण्यापूर्वीच अपू तिथून निसटला होता. तेवढ्यात पुन्हा आईची हाक आली. तर तू निघालायस का? काय म्हणावं ह्या पोराला. अरे आता जाऊ नकोस. हे बघ, मी आंघोळ करून आले की लगेच पोहे फोडणीला टाकते. मग तू गरम गरम पोहे आणि चणे खाऊनच खेळायला जा. अपू, अरे ए अपू. आई अपूला हाका मारत होती, पण त्या हाका ऐकायला अपू जागेवर होता कुठं? तो तर कधीच पसार झाला होता आणि सुसाट धावत नीलूच्या अंगणात जाऊन पोहोचला होता. तिथं आवारात बरीच मुलं खेळायला जमलेली होती. परंतु अपू तिथं पोहोचला तेव्हा त्यांचा खेळ संपला होता. अपूला पाहून नीलू म्हणाला, चल रे अपू, आपण कुरणात जाऊ. तिथं घरट्यांमध्ये पंख फुटलेली पिलं पाहायला मिळतील. अपू तयारच होता. लगेच ते दोघे उड्या मारत कुरणाकडे निघाले. भराभर साळीची शेतं ओलांडत ते नवाबगंजकडे असलेल्या कुरणात पोहोचले. अपू घरापासून इतक्या लांबवर प्रथमच आला होता. जणू आजवर त्याला माहीत असलेल्या जगाच्या सीमा ओलांडून तो खूप दूर आला होता. सगळा दिवस हुंदडण्यात कसा गेला कळलंही नाही. परंतु नंतर तो अनोळखी परिसर आणि मावळतीकडे झुकत चाललेली सूर्यकिरणं पाहून अपू नीलूला म्हणाला, नीलूदा, चल घरी जाऊया, नाहीतर आई मला रागावेल. आता लवकरच अंधार होईल आणि मला ना त्या आंब्याच्या झाडाकडून जायची भीती वाटते. चल बाबा, मला घरी घेऊन चल. नाईलाजाने ते परत फिरले. परंतु आता नीलू रस्ता चुकला. बराच वेळ भटकल्यानंतर त्यांना एक रस्ता सापडला, तर तो एका आंब्याच्या बागेजवळून जात होता. अजून संध्याकाळ झाली नव्हती, पण आकाशात काळे ढग गोळा झालेले होते आणि त्यामुळं अंधारून आलं होतं. चालता चालता नीलू अचानक थबकला आणि त्याने अपूलाही त्याचं कोपर धरून ओढलं. अरे बापरे अपू!
नीलूच्या आवाजात भीती दाटून आलेली होती आणि बोलताना तो अगदी समोर पाहत होता. नीलू कशाला एवढा भीतो आहे हेच अपूला कळेना. काय झालं नीलू? त्यानं विचारलं. अपूनं समोर पाहिलं तर रस्ता संपत होता. तिथं कुणाचं तरी कुंपण दिसत होतं आणि कुंपणापलीकडच्या आवारात एका ताडाच्या झाडाखाली एक लहानशी झोपडी होती. तिथंच एक बेलाचं झाडही दिसत होतं. अपू पुढे काही विचारणार तेवढ्यात भीतीनं थरथरत्या आवाजात नीलूच म्हणाला, ती ती त्या चेटकिणीची अतुरीची झोपडी आहे. अरे बापरे, चेटकीन! चेटकीण म्हणताच अपूही पुरता भेदरला. कुठे येऊन पोचले आपण, आणि तेही अशा तिन्ही सांजेला? तिची बेलफळं चोरायला गेलेल्या त्या कोळ्याच्या मुलाची गोष्ट गावात सर्वांना चांगलीच माहिती आहे. अतुरीनं म्हणे त्याला पकडून त्याचे प्राण शोषून घेतले होते आणि त्यानंतर त्याला वेलींच्या पानांमध्ये गुंडाळून नदीत फेकून दिलं होतं. त्यांचं ते मृत शरीर नदीतल्या माशांनी खाऊन टाकलं होतं. अतुरीची बेलफळं चोरल्याबद्दलच त्याला ती क्रूर शिक्षा मिळाली होती. त्यानंतर तिची ती बेलफळं चोरायचं कोणालाही धाडस झालं नव्हतं. तिनं मनात आणलं तर ती नुसत्या नजरेनंच मुलांचं रक्त शोषून घेते आणि त्यांना सोडून देते हेही लोकांना चांगलंच माहिती आहे. ज्याचं रक्त शोषलं जातं त्याला काय घडतं आहे हे मुळीच समजत नाही. घरी आल्यावर जेवून खाऊन झोपी गेला की तो म्हणे कायमचा झोपी जातो. हिवाळ्यातल्या कित्येक रात्री अंगाभोवती गोधडी गुंडाळून घेऊन अतुरी चेटकिणीच्या कितीतरी गोष्टी अपूने दुर्गाच्या तोंडून ऐकल्या आहेत. त्या गोष्टी ऐकता ऐकता अपू म्हणायचा, दीदी, रात्रीच्या वेळी अशा गोष्टी मला सांगत जाऊ नकोस ग, मला भीती वाटते. त्यापेक्षा मला परीराणीची गोष्ट सांग. अवतीभोवती पसरलेल्या धुसर संधीप्रकाशात तो डोळे फाडून पाहू लागला. झोपडीत कुणी दिसतं का ते पाहण्याचा प्रयत्न करू लागला आणि त्याला समोर जे दिसलं ते पाहून त्याचं शरीर जणू थंडच पडलं. बांबूच्या कुंपणाजवळील फाटकाशी कोणीतरी उभं होतं. ते दुसरं तिसरं कोणी नसून ती स्वतः अतुरीच होती आणि सरळ त्याच्याकडेच पाहत होती आणि तेही अगदी एकटक पाहत होती. तो जिला भीत होता अशी ती एकमेव स्त्री होती आणि तीच समोर दिसताच त्याचे पाय जणू जमिनीला चिकटले. त्याच्या पायातली शक्तीच जणू कोणीतरी काढून घेतली होती. त्याला तसूभरही इकडे किंवा तिकडे हलता येईना. कुणीतरी अनोळखी मुलं दिसतात म्हणून अतुरी किंचित मान पुढे झुकवून आणि डोळे बारीक करून पाहत होती. नकळत तिचा दंतविहीन जबडा हलला. ही मुलं आहेत तरी कुणाची हे पाहण्यासाठी म्हणून एक एक पाऊल उचलत ती पुढे येऊ लागली. बापरे, आता सापडलो, पुरता सापडलो, अपू समजून चुकला. आता सुटणं केवळ अशक्य आहे. का कुणास ठाऊक, पण ती फार संतापलेली दिसते. आता कोणत्याही क्षणी ती आपले प्राण शोषून घेईल आणि आपला निष्प्राण देह वेलीच्या पानामध्ये गुंडाळून.
आपल्यावर हे संकट का कोसळलं ते क्षणात त्याच्या लक्षात आलं. एकदा नव्हे, दोनदा, तीनदा, कितीतरी वेळा आई हाका मारत होती आणि तरीही तिच्या हाकांना दाद न देता पुढे आलेल्या अन्नाचा अपमान करून तो पळून आला होता. आई हाका मारत होती, खाल्ल्याशिवाय जाऊ नकोस म्हणून सांगत होती आणि तरीही आपण निघून आलो. आईचं ऐकलं नाही, उलट तिला वाईट वाटेल असं वागलो. त्या मूर्खपणाची ही शिक्षा आहे. त्याने असहाय्यपणे इकडे तिकडे पाहिले आणि तो एकदम किंचाळलाच. अहो मावशीबाई, मला काहीही माहीत नाही. मी काहीच केलेलं नाही. मी यानंतर इकडे कधीच येणार नाही. एकदा, फक्त एकदाच मला क्षमा करा. मला सोडून द्या मावशी. भेदरलेला नीलूही आता अगदी रडायच्या घाईला आलेला होता आणि अपू तर इतका भ्याला होता की त्याचे डोळे भीतीने कोरडे पडले होते. अरे बाळांनो, कशासाठी मला एवढे भीताय म्हणते मी? एवढं भिण्यासारखं काहीही झालं नाही हो, ती म्हातारी म्हणाली आणि एखादा विनोद झाल्याप्रमाणे आपल्याच बोलण्यावर खुदकन हसली. तुम्हाला काय वाटलं, मी तुम्हाला पकडून खाऊन टाकीन? या माझ्या घरी या, मी तुम्हाला कैरीच्या वाळलेल्या फोडी चाखायला देते. कैरीच्या वाळलेल्या फोडी? बापरे, म्हातारी चांगलंच फसवायला बघते. जर का आत गेलो तर संपलंच. रक्त पिणाऱ्या या चेटकिनी असंच फसवून लोकांना जाळ्यात पकडतात. अशा कितीतरी गोष्टी आईनंच नाही का सांगितल्या होत्या? पण आता काय करायचं? यातून सुटायचं तरी कसं? ती म्हातारी हळूहळू त्यांच्या दिशेनं पुढे येत होती. जवळ येत ती म्हणाली, बाळांनो, अरे भिण्यासारखं काहीही नाही. मी कोणालाच काही सांगणार नाही. तुम्ही का म्हणून मला एवढं भीताय? नाही, यानंतर मुळीच नाही. अपू स्वतःशीच उद्गारला. आईचं न ऐकल्याबद्दल झाली तेवढी शिक्षा पुरेशी होती. आता कोणत्याही क्षणी ती म्हातारी राक्षसराणीच्या गोष्टीतल्याप्रमाणे भूतासारखं हसत अक्राळ विक्राळ रूप धारण करणार होती. तिचा सुरकुतलेला हात पुढे करून अपूला धरणार होती आणि लगेच त्याचे प्राण शोषून घेऊन त्याला पानामध्ये गुंडाळून. अपू इतका भ्याला होता की त्याच्या घशातून आवाजही फुटेना. अजगराच्या तावडीत सापडलेल्या शावकाचे पाय गळून जातात त्याप्रमाणे त्याचे पाय जमिनीला जखडले होते. खरोखरच चेटूक झाल्याप्रमाणे तो त्या म्हातारीकडे एक टक पाहत होता. थरथरत्या आवाजात अपू म्हणाला, मावशीबाई, माझी आई फार रडेल हो, मला काही करू नका. मी तुमची बेलफळं चोरायला आलो नव्हतो हो. अपू भीतीनं अक्षरशः निळा पडला होता. तो रस्ता, ती झोपडी, ती चेटकीण, तिचं ते घर आणि आवारातलं ते बेलफळाचं झाड, हे सारं अपूच्या डोळ्यापुढे गरागरा फिरू लागलं. ते सारं पाहूनच घाबरलेला नीलूही काहीतरी अस्पष्ट बडबडत होता. आसपास कुणाही माणसाचं चिन्ह दिसत नव्हतं.
फक्त अपू, नीलू आणि ती चेटकीण. अशा या भयाण वेळी अपू त्या चेटकिणीसमोर उभा होता आणि ती चेटकीण डोळ्याला डोळे भिडवून त्याच्याकडेच पाहत होती. तेवढ्यात दूर कुठून तरी आईची हाक ऐकू आली. आई त्याला फोडणीचे पोहे आणि भाजलेले गरम गरम हिरवे चणे खायला बोलवत होती. अपू, ए अपू! आणि अचानक काय झालं कुणास ठाऊक, तशा त्या कठीण वेळेला अपूच्या ठिकाणी धैर्य उफाळून आलं. त्याने एकच किंकाळी ठोकली आणि तो भोवतालच्या साकळलेल्या अंधारातून पायाखाली येणारी झुडपं आणि गवत तुडवत वाट फुटेल तसा धावत सुटला. अपूला पळताना पाहून नीलूही त्याच्या मागून पळू लागला. दोन्ही मुलं वासरासारखी अशी अचानक उधळलेली पाहून म्हातारी गोंधळलीच. ती का म्हणून एवढी भ्याली आहेत हेच तिला समजेना. नवलच आहे, बिचारी कशाला एवढी भ्याली असतील बरं? मी तर त्यांना हातही लावला नव्हता. कोवळी मुलं ती, बिचारी मलाच भ्याली की काय? पण माझी भीती वाटायचं कारण तरी काय? नवलच आहे, कोणाची बरं असतील ती? म्हातारी स्वतःशीच म्हणत राहिली.